मंडळी, ’12th फेल सारखा ब्लॉकबस्टर चित्रपट दिल्यानंतर बॉलिवूडमधील आघाडीच्या अभिनेत्यांच्या पंक्तीत जाऊन बसलेला बॉलिवूडचा गुणी अभिनेता vikrant massey यानं नुकतीच आपण अभिनयातून रिटायरमेंट घेत असल्याची घोषणा केली आणि सिनेविश्व तसंच विक्रांतच्या चाहत्यांमध्ये एकच खळबळ उडाली. तसं बघितलं गेलं तर गेलं वर्ष हे विक्रांतसाठी गेमचेंजर ठरलं होतं. त्याच्या एकापाठोपाठ आलेल्या सिनेमे वेबसिरीजनी लोकप्रियतेचा कळस गाठला. त्याचा ’12th फेल हा सिनेमा ब्लॉकबस्टर ठरला. त्यानंतर सायको किलरची भूमिका केलेला सेक्टर 36 या सिनेमानं सुद्धा बेकार हवा केली. त्यानंतर गोध्रा हत्याकांडावर आधारित बनवलेल्या द साबरमती रिपोर्ट या चित्रपटाचं स्पेशल स्क्रीनिंग संसदेतील बालयोगी ऑडिटोरियममध्ये झालं. त्यावेळी चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि इतर नेते तिथे उपस्थित होते. त्या सर्व दिग्गज नेत्यांनी विक्रांतचं भरभरून कौतुकही केलं होतं. इतकं सगळं चांगलं सुरू असतानाच काल भावानं रिटायरमेंटची घोषणा करून सर्वांना धक्का दिला आहे. खरं तर अत्यंत खडतर परिस्थितीतून सुरुवात करून मोठा स्ट्रगल करून तो यशाच्या शिखरावरती पोहोचलेला होता. पण या गुणी अभिनेत्याने वयाच्या अवघ्या 37व्या वर्षी आपण अभिनयातून रिटायरमेंट घेतोय असं जाहीर केलं आणि लोक नाराज झाले. सर्वसामान्य लोक, चाहते, बॉलिवूड सेलिब्रिटी आता त्यावर रिॲक्शन्स देत आहेत. पण यशाच्या अगदी शिखरावर असताना वयाच्या अवघ्या 37व्या वर्षी vikrant masseyने रिटायरमेंट का घेतली असेल याबद्दल सध्या उलटसुलट चर्चा चालू आहे. एका रिपोर्टनुसार द साबरमती रिपोर्ट हा चित्रपट प्रदर्शित होण्याआधी विक्रांतला धमक्या मिळाल्या होत्या अशी माहिती आहे. शिवाय त्याच्या 9 महिन्याच्या लहान मुलालाही त्यात ओढलं जात आहे आणि म्हणून त्याने हा धक्कादायक निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. पण हे खरं आहे की अजून काही कारण आहेत का? त्याची ही रिटायरमेंटची घोषणा सिनेमाच्या PR ऍक्टिव्हिटीचा भाग आहे असाही सध्या दावा करण्यात येतोय. तर काही जण तो चित्रपटसृष्टीला रामराम करून आता सत्ताधारी पक्षासोबत नवीन राजकीय कारकीर्द सुरू करेल असा अंदाज लावला जातोय. पडद्यामागं नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे भलं मोठं स्ट्रगल करत बॉलिवूडमध्ये यशाचं शिखर गाठलेल्या vikrant masseyचा जन्म मुंबईतील वर्सोवामध्ये 3 एप्रिल 1987 रोजी झाला होता. वर्सोवा हा तसा भाग चित्रपटसृष्टीशी निगडीत भाग, त्यामुळे त्याच्या घराजवळच नेहमीच शूटिंग होत असायचं. लहानपणी तो ते शूटिंग पाहून त्यानं अभिनेता व्हायचं ठरवलं होतं. दरम्यान त्यानं सेंट अँथनी हायस्कूलमधून 12वीपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि नंतर RD National College of Arts and सायन्समधून graduation पूर्ण केलं. दरम्यान घरची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यानं त्यानं वडिलांना हातभार लावण्यासाठी व शिक्षणाची फी भरण्यासाठी वर्सोवातील एका कॉफी शॉपमध्ये नोकरीची सुरुवात केली होती. त्या कॉफी शॉप मालकानं बालमजुरीचा आरोप लागू नये यासाठी त्याला त्याचं वय कोणालाही न सांगण्याची ताकीद दिली होती. त्या नोकरीतून त्याला त्यावेळी फक्त 800 रुपये पगार मिळत होता. दरम्यान वयाच्या 16व्या वर्षापासून त्यानं कोरिओग्राफर शामक डावर यांच्याकडून डान्स शिकण्यास सुरुवात केली होती. या संघर्षाच्या काळातच त्याला 16व्या वर्षी एक सिरियल मिळाली होती, पण ती प्रदर्शित होऊ शकली नाही. दरम्यान त्या सिरियलसाठी त्याने डान्स क्लासची नोकरीही सोडलेली होती. त्यामुळे एकीकडं नोकरीही गेली आणि सिरियलही.
अशा विचित्र अडचणीच्या परिस्थितीमध्ये असताना त्याला परत एकदा नशिबानं संधी दिली. बाथरूमच्या रांगेत उभं असताना त्याला एकाने अभिनय करणार का असं विचारलं. त्यावर त्याने लगेच हो उत्तर दिलं आणि धूम मचाओ धूम ही सिरियल त्याला मिळाली. या सिरियलमधील एका एपिसोडसाठी त्याला 6,000 रुपये मिळाले होते. त्यावेळी एकूण 4 एपिसोडसाठी त्याला 24,000 रुपये मिळाले होते. ही त्याची टीव्ही इंडस्ट्रीमधली सुरुवात होती. यानंतर त्याने टीव्हीसाठी एकूण 6 वर्ष दिली, पण नंतर तो हिरो मटेरियल नसल्याचं त्याला सांगण्यात आलं. दरम्यान टीव्हीतील असल्यानं त्याला कोणी सिनेमासाठी घेत नव्हतं. मी हिरो मटेरियल नाही, लाऊड अभिनय करतो हे ऐकून मी पूर्णपणे खचलो होतो. शिवाय यामुळे वाईट वाटून रडल्याचंही विक्रांतने एकदा मुलाखतीत सांगितलं होतं. म्हणजे त्यानंतर त्यानं ऑडिशन देणं चालूच ठेवलं आणि काही काळाच्या स्ट्रगलनंतर त्याला लुटेरा सिनेमा मिळाला. हा सिनेमा झाल्यानंतर त्याच्याकडे परत काही काळ काम नव्हतं, पण त्यानंतर त्याला most famous and violent web सिरीजमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्या सिरीजचं नाव मिर्झापूर. सनकी गुड्डू भैयाच्या ताकदीला कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम करणारा बबलू विक्रांतनं इतका टॉप क्लास साकारला की बास. असं वाटत होतं पुढे जाऊन बबलू हाच मिर्झापूरचा किंग बनेल असो. पण पहिल्याच सीझनमध्ये बबलूला मुन्ना भैयानं मारून टाकल्याचं दाखवलं. पुढं क्रिमिनल जस्टिस नावाच्या वेबसिरीजमध्ये vikrant massey दिसला. त्यातही खोट्या आरोपाखाली जेलमध्ये जावं लागलेल्या निरागस आणि हतबल कॅब ड्रायव्हरची भूमिका त्यानं ब्रँड साकारलेली. पुढं काही महिन्यानंतर त्याला छपाक सिनेमाची ऑफर आली, पण तो सिनेमा फ्लॉप ठरला. दरम्यान अनेक सिनेमातून भूमिका साकारलेल्या या विक्रांतला याच वर्षी आलेल्या 12th fail या सिनेमातून तुफान लोकप्रियता मिळाली. हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरला आणि तो प्रसिद्धीच्या शिखरावरही पोहोचला. या सिनेमातून मिळालेली प्रसिद्धी त्याला याआधी कधीही मिळालेली नव्हती. हा सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर प्रेक्षकांसह अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींनी त्याचं कौतुक केलेलं होतं. शिवाय त्याला यातील भूमिकेसाठी अनेक अवॉर्ड्सही मिळाले. म्हणजे विक्रांतने एका मुलाखतीत बोलताना सांगितलेलं की या सिनेमात ज्याप्रमाणे मनोज शर्माच्या आयुष्यात श्रद्धा त्याच्यासोबत असते, त्याचप्रमाणे त्याची पत्नी शीतलनेही सुरुवातीपासून त्याची साथ दिली आहे. स्ट्रगलच्या काळात त्याला ऑडिशनला जायला पैसे नसायचे, त्यावेळी त्याच्या पत्नीने त्याला पैसे पुरवले होते. शिवाय वाईट काळात अतिशय खंबीरपणे ती त्याच्या पाठीशी उभी होती, असंही विक्रांतनं सांगितलं. म्हणजे सध्या तो आपल्या करिअरच्या पीक पॉइंटवर असून मालिका, सिनेमांनंतर तो OTT प्लॅटफॉर्मही गाजतो आहे. Mirzapur, Sector 36, Haseen Dillruba, Criminal Justice, Ramprasad Aai Tehrvi, Made in Heaven आणि the Sabarmati report या कलाकृतींमध्ये त्यानं त्याच्या अभिनयाचं नाणं खणखणीत वाजवलंय. विक्रांत जी भूमिका करतो ती त्याच्यापेक्षा भारी दुसरं कोणीच करू शकत नाही, इतकी बेस्ट करतो. त्याच्याकडून चाहत्यांना अजून बेस्ट ऑफ बेस्ट कलाकृती पाहायच्या होत्या, पण अचानक रविवारी रात्री उशिरा त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून त्यानं एक पोस्ट केली. त्यामध्ये तो म्हणाला की गेली काही वर्ष आणि त्यानंतरची वर्ष खूप चांगली गेली आहेत. तुमच्या अतुलनीय पाठिंब्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो, पण जसं मी आयुष्यात पुढे जात आहे तस तसं मला जाणवत आहे की आता एक पती, वडील आणि अभिनेता म्हणूनही स्वतःमध्ये सुधारणा करण्याची आणि घरी परतण्याची वेळ आली आहे. त्यामुळे त्या 2025मध्ये आपण एकमेकांना शेवटचं भेटणार आहोत. शेवटचे 2 चित्रपट आणि अनेक वर्षांच्या आठवणी. पुन्हा धन्यवाद. प्रत्येक गोष्टीसाठी तुमचा सदैव ऋणी राहीन. म्हणजे या पोस्टमध्ये विक्रांतने वयाच्या अवघ्या 37व्या वर्षी अभिनय क्षेत्रातून निवृत्त होण्याची घोषणा करून सर्वांनाच मोठा धक्का दिलाय. करिअरच्या टॉप गिअरवर असताना तो चित्रपटसृष्टीपासून लांब का जातोय असा प्रश्न सध्या अनेकांना पडलेला आहे. दरम्यान अनेकांनी त्याच्या पोस्टवर कमेंट करत निराशा जाहीर केली आहे. काहींनी तू असं का करतोयस, तुझ्यासारखा अभिनेता क्वचितच समोर येतो, हे खरं नाही अशी मला आशा आहे, हा निर्णय घेऊ नकोस, तू भारतातील सर्वात चांगल्या अभिनेत्यांपैकी एक आहेस, त्यामुळे इंडस्ट्री सोडून जाऊ नकोस असं म्हणत हार्टब्रेक झालेले इमोजी कमेंटमध्ये आले. अभिनेत्री ईशा गुप्तानं विक्रांतच्या पोस्टवर त्याचं नाव व रेड हार्ट इमोजी कमेंट केलाय. ॲक्टर हर्षवर्धन राण्यानं देवा प्लीज हा PR stunt असू दे म्हणत त्याच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. पण म्हणजे दुसऱ्या बाजूला विक्रांतचं एक जुनं स्टेटमेंट सध्या व्हायरल होत आहे, त्यामध्ये त्याने काही धक्कादायक गोष्टींचा खुलासा केला होता. सध्या थिएटरमध्ये त्याच्या चालू असलेल्या the Sabarmati report या पिक्चरचं प्रमोशन करताना विक्रांत म्हणालेला होता की या चित्रपटाबद्दल सुरू असलेल्या वादामुळे मला वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून धमक्या दिल्या जात आहेत. धक्कादायक गोष्ट म्हणजे या सर्व धमक्यांमध्ये माझ्या अवघ्या 9 महिन्यांच्या मुलालाही लक्ष केलं जात आहे. या लोकांना माहीत आहे की मी 9 महिन्यांपूर्वी मुलाचा बाप झालो आहे. अजून नीट चालताही न येणाऱ्या 9 महिन्यांच्या मुलाचं नाव यामध्ये घेतलं जात आहे. मला त्याच्या सुरक्षिततेची काळजी वाटते. आपण कोणत्या समाजात राहत आहोत असा मला सध्या प्रश्न पडलेला आहे. दरम्यान या अशा धमक्यांमुळे तर कुठेतरी त्याने ऍक्टिंगमधून रिटायरमेंट घेण्याचा निर्णय घेतला नसेल ना, अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगलेली आहे. म्हणजे विक्रांतनं हा निर्णय नेमका का घेतला हे अद्याप समोर आलं नसलं तरी चाहत्यांमध्ये आणि माध्यमांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सध्या सुरू आहेत. दरम्यान गेल्या काही महिन्यात विक्रांतनं अनेकदा राजकीय तसंच सामाजिक विषयांवर भाष्य केलं होतं, त्यामुळेही तो वादात अडकला होता. एका मुलाखतीत त्यानं भारताच्या स्वातंत्र्याबद्दल वक्तव्य केलं होतं. त्यावेळी तो म्हणाला होता की आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आता आपल्याला स्वातंत्र्य मिळून 76 ते 77 वर्ष झाली आहेत. अनेक वर्ष पारतंत्र्यात राहिल्यानंतर मुघल, डच, फ्रेंच आणि ब्रिटिश यांच्याकडून आपल्याला सो कॉल्ड स्वातंत्र्य मिळालं आहे. पण हे खरंच स्वातंत्र्य होतं का? त्यांनी जे सोडलं ते आपल्याला मिळालं, त्यातच आपण राहिलोय. पण खरं म्हणजे आता कुठे हिंदूंना त्यांच्याच देशात ओळख मिळते, हिंदू आता कुठेतरी स्वतंत्र झालाय. इतक्या वर्षात हिंदूंसोबत जे काही झालं ते आता समोर येत आहे, असंही विक्रांतनं म्हटलं होतं. विक्रांतच्या या वक्तव्यानंतर त्याच्यावर चहूबाजूंनी प्रचंड टीका झाली होती. अनेकांनी त्याला देशद्रोही म्हटलं होतं, तर त्याचा the Sabarmati report हा सिनेमा बॉयकॉट करण्याची मागणीही नेटकऱ्यांनी त्यावेळी केली होती. मंडळी, दरम्यान शुभंकर मिश्राच्या पॉडकास्टमध्ये बोलताना विक्रांत म्हणाला होता की लोक बदलतात. मी देखील 10 वर्षांपूर्वी होतो तसा आता नाही आहे. मी आता आहे तसा पुढच्या 10 वर्षांनी असेलच असं नाही आहे. आपण सतत बदलत असतो, पण आजही मी एक धर्मनिरपेक्ष व्यक्ती आहे. गेल्या काही वर्षात मी जे ऐकत आलो होतो तसं नव्हतं. मी जेव्हा देशभरात फिरलो, हजारो लोकांना भेटलो, तेव्हा माझे विचार बदलले. देशात सध्या कोणीही असुरक्षित नाही आहे. देशात आता बदल घडतोय असं म्हणत त्यानं सत्ताधारी पक्षाचं कौतुक केलं होतं. शिवाय त्याच्या the Sabarmati report या चित्रपटाचा ट्रेलर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिन्यात आपल्या सोशल मीडियावर शेअर करून त्यावर PM मोदींनी लिहिलं होतं की सत्य समोर येत आहे ही चांगली गोष्ट आहे आणि अशा पद्धतीने समोर येत आहे ज्याला सामान्य लोक सुद्धा बघू शकतात. एक बनावट कथा काही काळच टिकते, शेवटी सत्य समोर येतच. दरम्यान काल संसद भवनात या चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंग नंतर मोदींनी चित्रपट निर्माते आणि विक्रांत यांचं तोंड भरून कौतुक केलंय. म्हणजे एकंदरीत सध्या vikrant massey व सत्ताधारी पक्ष यांची एकमेकास पूरक भूमिका दिसून येते असं काही लोक म्हणत आहेत. त्यामुळे सिने इंडस्ट्रीला रामराम ठोकल्यानंतर विक्रांत आता राजकीय क्षेत्रातल्या करिअरला सुरुवात करणार का असं अंदाज चाहते लावत आहेत. सध्या विक्रांतची नेटवर्थ 25 ते 24 कोटींच्या घरात आहे. त्याचं 2 कोटी रुपयांचं स्वतःच्या मालकीचं घर आहे, 2 फोर व्हीलर आणि एक 12 लाखाची टू व्हीलर सुद्धा आहे. सध्याच्या काळात तो जाहिरातीसाठी 50 लाख ते 1 कोटी चार्ज करत होता, तर सिनेमा वेबसिरीजसाठी 1.5 ते 2 कोटी. पण करिअर इतकं टॉपवर असताना त्यानं घेतलेला रिटायरमेंटचा निर्णय चक्रावून टाकणार आहे. येत्या वर्षात त्याचे 2 सिनेमे रिलीज होणार आहेत. आता सोशल मीडियावर मिळालेल्या धमक्यांमुळे विक्रांत बॅकआउट झालाय की दुसऱ्या कोणत्या कारणाने, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.